भाजपच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी प्रभाग क्रमांक 6 मध्ये जोरदार प्रचार केलाय. यावेळी नगरसेवक पदासाठीचे उमेदवार अमित गवंडळकर, मेघा डुबे यांनी प्रचार केलाय. यावेळी भाजप महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर उपस्थित होत्या.
सावंतवाडी नगर परिषदेमध्ये आपण पाहतोय प्रचाराला सुरुवात झालेली आहे. नगराध्यक्षपदाच्या भाजपच्या जे उमेदवार आहेत श्रद्धाराजे भोसले आपणाला पाहायला मिळतात, प्रचारात उतरलेले आहेत. त्यांच्यासोबत असंख्य जे कार्यकर्ते आहेत, भाजपचे पदाधिकारी आहेत, ते आज प्रभाग 6मध्ये प्रचार करतायत. आपल्यासोबत युवराज्ञी आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. कसा त्यांना प्रचारात प्रतिसाद मिळतोय आपण पाहिलं तर भाजपच्या जिल्हाध्यक्षसुद्धा त्यांच्यासाठी या मैदानात आहेत. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषदच्या अध्यक्षा रेश्मा सावंतसुद्धा या प्रचारात उतरल्या आहेत. युवराज्ञीशी आपण बोलणार आहोत. युवराज्ञी, तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे, लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय तुम्हाला, काय सांगाल, लोकांकडे गेल्यानंतर कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय?
नमस्कार. लोकांशी भेट झाली आणि लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला स्वीकार केला आहे. त्यांचे आशीर्वाद दिले आहे आणि आम्ही जेव्हा पण लोकांसोबत फिरते तर जे पण प्रॉब्लेम्स आहे ते आम्ही सगळे लिहून घेतले. आता आम्हाला सांगितलं की रॅशन ऑफिसमध्ये त्यांच्या जे मशीन आहे ते खूप स्लो प्रमाणे चालत आहे, इंटरनेट नाही आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, लोकांना पूर्ण दिवस थांबावा लागते. तर हे सगळं फिरताना आम्हाला बरं पडते, कारण ग्रासरूट लेवलवर काय प्रॉब्लेम्स आहे ते आम्हाला आज कळलं आणि नक्की आपण त्याच्यावर ध्यान देऊया, लक्ष ठेवूया आणि ते सॉल्व्ह करूया लवकरात लवकर.
काय विश्वास व्यक्त कराल? तुमच्या सकट 20 उमेदवार तुमचे आहेत, निवडणुकीच्या रिंगणात आहेत, काय विश्वास व्यक्त करता?
आम्हाला फक्त लोकांसोबत तेच विश्वास आणि आशीर्वाद मागायला आले आहे की आपण आम्हाला एक टाईम संधी द्या काम करायची. आमचे सर्वांचे ते जे ध्येय आहे आणि गोल आहे ते फक्त सावंतवाडीची सेवा करायला आहे आणि ते आम्ही करून दाखवूया.
निश्चित भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षसुद्धा तुम्ही उतरलेला या प्रचारात, काय विश्वास व्यक्त करताय? 21 उमेदवार तुमच्या रिंगणात आहेत.
नक्कीच आपला भाजपचा विजय होणारच आहे. आमच्या नगराध्यक्षा भाजपच्याच बसणार आहेत आणि लोकांचा प्रतिसाद बघताय आम्हाला चांगलं असं पोषक वातावरण आहे. तुम्ही बघताय की केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, राज्यामध्ये फडणवीस सरकार आहे आणि आज आम्हाला सुद्धा आमचं जो आज मोदी सरकारचा जो विकासात्मक जो त्यांचा आज जे जे वेगवेगळे आज देशाचा आज तुम्ही बघताय की विकास होत चालला आहे, आत्मनिर्भर आपला भारत होत चालला आहे आणि ह्या अनुषंगाने आम्हाला आमच्या विजयाची खात्री आम्ही देत आहोत.